आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ NEWS ला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS सोबत.
जळगाव जिल्ह्यातील जळगाव जिल्ह्यात घडलेली अतिशय हृदयद्रावक घटना. डेप्युटी सीईओ असलेल्या पतीच्या उपचारासाठी गेलेल्या पत्नीचे हृदयविकारा विकाराने दवाखान्यात मृत्यू. पत्नी गेल्याने मानसिक धक्क्याने पतीनेही आपला स्वतःचा आयुष्य संपवण्याचा केला प्रयत्न. नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. जिल्हा परिषद येथे डेप्युटी सीईओ असलेल्या पतीला उपचारासाठी दवाखान्यात घेऊन गेल्याच्या नंतर त्यांच्या पत्नी शासकीय आशा दीप संस्थेच्या अधिक शिक्षिका मयुरी राऊत यांचा हृदयविकाराने मृत्यू झाल्याची घटना काल घडली होती. या घटनेच्या धक्क्यातून त्यांचे पती जिल्हा परिषदमधील कार्यक्रम अधिकारी देवेंद्र राऊत यांनीही आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा प्रकार घडला होता अशी माहिती दिली. मात्र याही वेगळी घटना जिल्हा परिषद मुख्याधिकारी अंकित यांनी आपल्या जावयाला सातत्याने दिलेल्या अपमानास्पद वागणूक आणि मानसिक त्रासातून घडला असल्याचा गंभीर आरोप मयत महिला अधिकारी मयुरी राऊत व त्यांचे वडील भाऊसाहेब करपे यांनी केला आहे. आपल्या जावयाला मानसिकरित्या टॉर्चर करणाऱ्या मुख्याधिकारी अंकित यांच्यावर कारवाई केली जात नाही तो आपण मुलीचा मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचे म्हटले आहे. या सगळ्या घटनेत जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील आणि मंत्री गिरीश महाजन यांनी लक्ष घालावे, कारवाई करावी अशी मागणी मयत अधिकारी मयुरी राऊत यांचे वडील भाऊसाहेब करपे यांनी तहसीलदार यांना निवेदन देऊन केली आहे. डेप्युटी सीईओ असलेल्या पतीच्या उपचारासाठी गेलेल्या पत्नीचे हृदयविकारा विकाराने दवाखान्यात मृत्यू. जळगाव जिल्ह्यातील जळगाव जिल्ह्यात घडलेली अतिशय हृदयद्रावक घटना. पत्नी गेल्याने मानसिक धक्क्याने पतीनेही आपला स्वतःचा आयुष्य संपवण्याचा केला प्रयत्न. या घटनेमुळे दोन चिमुकल्यांचे मातृछाया हरपली.
सीएम साहेबांकडे इकडे पाठवा आणि मंत्र्यांकडे पाठवा.
आणि गांभीर्यानं पाठवा. तर काय म्हणतो आम्ही?
आमच्यासाठी नाही, तुमच्यासाठी पाठवा.
तुम्ही एक महिला आहे, आम्ही तुमच्याकडून आशा करतो की तुम्ही ते वरपर्यंत पोहोचवा.
नाव आणि नंबर पण मेन्शन.
पाहिलं का?
ठीक आहे ठीक आहे, आईला आपण आता दाखवतो, लगेच आईला दाखवतो.
दादा स्ट्रॉंग बनायचं, बाबा पण तसेच आहेत, स्ट्रॉंग नाही. आई सगळं तुझ्याच होतं पाहत होती, माहिती आहे का तुझं सगळं.
कुठे म्हटलं?
मग ते ना उत्तर या गोष्टीला. आणि हा माझ्या असं ऐकण्यात आलं की याच्या अगोदरच्या दोन अधिकाऱ्यांची सायक्रेटिस्टची ट्रीटमेंट चालू आहे ह्याच्या जाचामुळे, फक्त नाव समोर येत नाही. काय चूक आहे आमची?
एका बाजूला तुम्ही बोलताय की महिला सक्षमीकरण करायचं, एका बाजूला
माझी माझी मुलगी मुलगी घातली या माणसाने. दोन मुली अनाथ झाल्या माझ्या नाती.
आणि फक्त केवळ आणि केवळ ह्या शिवणच्या त्रासामुळे
केवळ केवळ आणि केवळ हा जो शिव आहे ना कोण, याच्या फक्त जाचामुळे माझी मुलगी गेली. स्पष्ट आरोप यांच्या याला अटक व्हायला पाहिजे. पण आता प्रशासन म्हणजे आम्ही आमच्यासारखी सामान्य माणसं कोणी ऐकणारच नाही. हा निर्डावलेलाच असणार फार फार तर काय होईल. पण याची ऐकलं का एक वर्षापूर्वी धुळ्याला बदली झाली, हा परत इथं आला का आला?
शिवणने आपल्या खालच्या
हा
इतकं चेंज झालं, इतकं चेंज झालं आणि मग ऐनवेळेस यादी टाकायची, तर मग त्याच्यासाठी उशिरापर्यंत यायला लागायचं.
हा हा. हा हा मग
यायचं होतं.
काय बोलले ते, कशावर?
मग त्यांनी बोललं का तुला?
नाही, त्यांनी सांगितलं समजून.
हा.
आणि शिव
शिव ते पण सांगतात ते काय
ते शिव्या देता का? कशाला बाजू घेतो रे?
नाही, शिव्या
मयुरी तर सांगायची.
नाही, तो इनइफिशियंट निकम्मा म्हटला होता.
हा.
युजलेस म्हटलं ना.
अजून ते काय डिपार्टमेंटचं काय म्हणे?
बोला बोला.
डिपार्टमेंटला काय म्हणे?
तुम्हाला असे बरे
हा काय बोला ना मोकळं.
काय म्हणे?
हा ना, असेच भरून ठेवलेत का सगळे?
अशीच भरून ठेवले का?
त्याच्यासारखे इफिशियंट नाही आहे ना
काय लोकांची ना.
एसी गाड्या, एसी गाड्या आणि एसी केबिन, एसी राहिला सगळं.
त्याच्या बायकांना.
खाली या म्हणावा, खाली
हा.
नाही नाही ते.
काम काय कसे कामं चालता म्हणा.
हम्म.
अनुभवले कधी? ठेचा खाल्ल्या का म्हणा यांना म्हणा. हा वीस वीस वर्षाचे ऑफिसर होऊन येणार, साठ साठ वर्षाच्या लोकांच्या बोकांडी बसणार, त्यांना शिकवणार, अनुभवाचं गेलं.
हे ज्यूस, ओ ज्यूस घेऊन येता का? त्या ज्यूस, त्याची तब्येत लई कमी हा.
माझी माझी कन्या मयुरी राऊत महिला अधीक्षक अधीक्षक इथे जळगावमध्ये काम करत होती. तिला कसलाही आजार नव्हता. तिचे मिस्टर इथे जे झेडपीला डेप्युटी सी ओ म्हणून काम करत करताय. पण माझा असा स्पष्ट आरोप आहे की माझी मुलगी ही प्रशासनाचा बळी ठरली गेली. प्रशासनाच्या गलथानपणामुळे माझ्या मुलीचा बळी गेला. माझ्या दोन नाती रस्त्यावर आल्या. मी मुलीचा त्या मुली मुलीचा वडील पिता बोलतो मी. त्याचं कारण सांगतो. डेप्युटी सी ओ माझे जावई तिथं काम करत गेली साडेतीन वर्षापासून काम करत आहे. गेल्या तीन वर्षाचं अडीच वर्षाचं काम त्यांचं उल्लेखनीय आहे. अगोदरचे जे सी ओ होते त्यांनी शेरे मारलेली खूप कौतुकास्पद कामगिरी होती. हा एक वर्षापूर्वी आलेला हा नवीन सी ओ, हा I A S अधिकारी, मला खूप वाईट वाटूशी बोलूशी वाटतं त्याच्याबद्दल, पण अधिकारी आहे पण त्या लायक नाही तो. इतका टॉर्चर करतो करायचा माझ्या जावयांना, डेप्युटी सी ओनला, म्हणजे I A S ऑफिसरचा पॉवर दाखवायचा.
नाव काय होतं?
ना मला माहीत नाही, मी त्याचं तोंड पण पाहिलं नाही.
मिस्टर अंकित, मिस्टर अंकित म्हणून.
मिस्टर अंकित.
कोणतरी मिस्टर अंकित का अनिकेत का अंकित आहे, कारण आता पण इतका हॅमर केलं त्यानं, माझे जावई डायरेक्ट फ्रस्ट्रेट झाली. इतके फ्रस्ट्रेट झाले की घरची फॅमिली डिस्टर्ब झाली, माझी मुलगी डिस्टर्ब झाली. त्यांना मानसोपचार तज्ज्ञाची मदत घ्यावी लागली. गेली सहा महिन्यापासून ट्रीटमेंट घेत होते. पण ह्या हो आणि ह्या माणसाला त्याची काही फिकीर नव्हती.
कोणाला? मिस मिस्टर राऊतांना.
पंधरा दिवसापूर्वी सिक लीववर, आजारपणाच्या रजेवर पण गेले होते, त्यामुळं तरी त्यांना फरक पडेल. कामावर रुजू झाले, त्यांना काही फरक पडला नाही. त्यांनी अजून टॉर्चर करायचं काम सुरू केलं. अजून म्हणजे मी तर म्हणतो तो I A S अधिकारी आहे, त्याला चौथीच्या मुलाला जे बोलता येतं तेवढीसुद्धा अक्कल नसावी, काही खालच्या थराचा बोलायचा. इतका टॉर्चर, इतकं कामाचं प्रेशर, काय स्वतः काही काम करीत नसावं असं मला वाटतं. पण स आणि मी आम्हाला आता ऐक असं आहे काय, यांच्या अगोदरचे जे अधिकारी होते त्यांनासुद्धा त्यानं वेडे केलेले, त्यांनी सायक्रेटीच्या एक दोन लोकांनी घेतलेले आहे ट्रीटमेंट.
कशाबद्दल टॉर्चर केलं जायचं?
त्याला टॉर्चर तुम्हाला काही कळत नाही, तुम्ही काम करत नाही.
निकम्मा म्हणे तो, हिंदी तो भैटा आहे, उत्तर भारतीय असं वाटतंय तो. त्याला इथं आणा, आमचं असं
आम्ही स्वतः राहून त्याची ती मुलाखत व्हिडिओद्वारे घेतलेली आहे, ती आमच्याकडे क्लिप पण आहे.
हां
तर त्यांनी कोणी कोणी मला त्यांना त्रास दिलेला स्वतःला, ती आमच्याकडे क्लिप पण आहे.
हां. आणि आमचे जावई एकदम शांत स्वभावाचे आणि अगोदरच्या सीओचे शेरे खूप चांगला अधिकारी म्हणून काम करणार.
आणि या मयुरीताईने त्यांना परवाला पण ट्रीटमेंटला आणलं होतं हॉस्पिटलमध्ये, त्यानंतर पुन्हा काल पण दवाखान्यात आणलं होतं.
काल दवाखान्यात त्यांना अति झालं, माझ्या मुलीला हॉस्पिटलमध्ये सहन नाही झालं, तिलाच अटॅक आला.
हा पण आणि केवळ
उपचारासाठी त्यांना घेऊन आली मानसोपचार, त्या हॉस्पिटलमध्ये तिलाच अटॅक आला आणि ती तिथं गेली. माझी म लेकरं रस्त्यावर आणली या माणसानं. त्याला पहिले त्याच्यावर कायदेशीर कार्यवाही करा, झाली पाहिजे.
त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
आम्ही ही डेड बॉडी इथून उचलणार नाही. कलेक्टर का सुद्धा नेलं होतं यांना, कलेक्टरनं काय सांगितलं त्याला हे कलेक्टरनं पण सांगावं. कलेक्टर पण याच्यात म्हणजे यां त्यांचा पण रोल आहे. म्हणजे त्यांनी मी आज
केवळ आणि केवळ आमची मुलगी एकदम चांगल्या याच्यातली असताना सुद्धा, म्हणजे ती राऊतांना साहेबांना समजून सांगायची नेहमी नेहमी का तुम्ही याच्यातून बाहेर या, परंतु हे नेहमी नेहमी साहेबांनी तिला टॉर्चर केल्यामुळं.
हो ती ती एक अधिकारी होती, ती काही अडाणी नव्हती, पण तिला मिस्टरांचे हाल सहन झाले नाही. आम्हाला पण सांगत होते. आता आम्ही काय म्हणायचं, मी येतो, मी शेतकरी आहे स्वतः, म्हटलं मी येतो तुमच्या साहेबांक, त्यांना त्यांच्या पाया पडतो, दर्शन कर नका तुम्ही त्रास देऊ, आमची चारशे किलोमीटर दूर राहतात आमची मुलं मुली आमच्यापासून. हं नाही म्हणे पप्पा तुम्ही येऊ नका, तुमचा काय तुम्ही साधी माणसं आहेत म्हणे, आमचं वरचं हाय लेवलचं काय असतं. कसं झालं, माझी मुलगी गेली हो, बळी गेला माझ्या मुल या या शिव हरामखोर शिव.